नमस्कार मित्रांनो, गाईच्या दुधाच्या दरात खरेदीमध्ये दोन रुपयाची वाढ करण्यात आली आहे. याची अंमलबजावणी ही एक एप्रिलपासून होणार आहे. दूध पावडरचे दर वाढल्यामुळे आणि बटरचे दर वाढल्यामुळे गाय दूध खरेदी दर वाढवण्यात आले आहेत. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर ही दरवाढ केलेली असली तरी प्रत्यक्षात मात्र अंमलबजावणी ही एक एप्रिलपासून होणार आहे. ही दरवाढ ही गोकुळकडून करण्यात आली आहे. यामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांना नवीन मराठी वर्षासाठी मोठं गिफ्ट मिळालं आहे. गोकुळच्या गाईच्या दुधाला तीन पॉईंट पाच फॅट आणि आठ पॉईंट पाच एस एन एफसाठी तीस रुपये इतका दर झाला आहे. ही दरवाढ मंगळवारपासून लागू होणार आहे. उन्हाळा सुरू झाल्यामुळे दुधाच्या पदार्थात खूप मोठी वाढ झाली आहे. यात दूध, दही, ताक, लस्सी, कुल्फी, श्रीखंड याबरोबरच लग्न समारोहात जेवणातील गोड कार्यक्रमात गुलाबजामसाठीही दुधापासून बनवलेला खवा लागतो. त्यामुळे दुधाच्या मागणीत प्रचंड वाढ झालेली आहे. त्याउलट शेतकऱ्याचे दूध उत्पादन कमी झालेले आहे. राज्यात उन्हाळा चालू असल्यामुळे गाई म्हशींना हिरवा चारा मुबलक प्रमाणात उपलब्ध नाही. तसेच साखर कारखाने बंद झाल्यामुळे ऊसाच्या वाड्याचा हिरवा चारा हा सुद्धा बंद झाला आहे. त्यामुळे दूध उत्पादनावर मोठ्या प्रमाणात परिणाम होऊन दुधाचे उत्पादन कमी झाले आहे. त्यात दुधाला पुरेसा भाव नसल्यामुळे दुभत्या जनावरांना पशुखाद्य भ भरपूर प्रमाणात खाऊ घालायला परवडत नाही. कारण साठ टक्के खर्च हा पशुखाद्यावर झाल्यावर शेतकऱ्याच्या हातात काहीच उरणार नाही, तर कर्जबाजारी नक्की होईल. त्यामुळे पशुखाद्याचा खर्च थोडा कमी केल्यामुळेही दूध उत्पादनात घट आली आहे. दूध उत्पादन कमी येण्याला शासनाची धोरणेसुद्धा कारणीभूत आहेत. शासन कोणतेही असो, ते शेतकऱ्याच्या कोणत्याच मालाला चांगले चांगला परवडेल असा भाव देत नाहीत. त्यात दूधही आले, त्यामुळे उत्पादन कमी होणारच आहे. दुधाच्या भावात हळूहळू वाढ होत असली तरी शेतकऱ्यांना जेवढी अपेक्षा केली होती तशी ती वाढ होताना दिसत नाही. कारण अद्यापपर्यंत दुधाला दुधाचा भाव हा चाळीस रुपये प्रति लिटर असायला हवा होता, पण तो तेवढा झालेला नाही. चाळीस रुपयाच्या आत हा भाव शेतकऱ्यांना कधीच परवडत नाही आणि तो चाळीसच्या आत कधीच आणू नये. शेतमाल सोडला तर बाकी सगळ्या वस्तूच्या किमती एकदा वाढली की ती कायम त्या किमतीवर राहते, कमी होत नाही. पण शेतकऱ्यांचा माल असला की माल आला की भाव कमी, शेतकऱ्याकडील माल संपला की भाव जास्त, अशी कायम परिस्थिती असते. दुधाच्या व्यवसायात नवीन युवक युवती कायम टिकून राहण्यासाठी शासनाने थोडा विचार केला पाहिजे. कारण यालासुद्धा व्यवसाय म्हणतात आणि रोजगारसुद्धा मिळतो. त्यामुळे हा व्यवसाय टिकवण्यासाठी शासनाने शेतकऱ्याच्या बाजूने उभे राहिले पाहिजे आणि नवउद्योजकांना प्रोत्साहन दिले पाहिजे. धन्यवाद.